मी कॅप्टन नितीन धोंड. व्ही वाय चव्हाणांबरोबर आम्ही mhadei प्रकल्पाला विरोध करून खानापूरचं जंगल वाचवण्याची चळवळ सुरू केली. ही चळवळ आता गेली पस्तीस वर्ष कार्यरत आहे. आम्ही अधोगत प्रयत्न करून अजूनही हे जंगल सांभाळून ठेवलेलं आहे. त्याला अभयारण्य म्हणून निर्माण करून त्याला एक प्रोटेक्शन दिलं, पण आता मोठा धोका होतो. ह्या धोक्याबद्दल तुम्हाला माहिती देऊन तुम्हाला मी आव्हान करू इच्छितो, म्हणून हा व्हिडिओ. आज मला तुमच्याशी कळसा भांडुरा आणि mhadei पाणी वळवण्याचा जो प्रोजेक्ट आहे त्याबद्दल बोलायचं आहे. त्याबद्दलचे तथ्य आणि मुद्दे हे आपण समजावून घेऊया. आज बेळगावला आणि उत्तर कर्नाटक आणि खास करून खानापूर या संपूर्ण भागाला ह्या प्रकल्पाचा मोठा धोका आहे. हा प्रकल्प आपलं सरकार म्हादईवरती, mhadei नदीवर खानापूरच्या जंगलामध्ये तीन ठिकाणी धरणं बांधणार आहेत. ही धरणं म्हादईचं पाणी आपल्या भीमगड आणि mhadei अभयारण्यामध्ये जाण्याच्या ऐवजी ते थोपवून आणि वळवून मलप्रभा नदीमध्ये सोडणार आहेत आणि हे पाणी हुबळी धारवाड येथे ऊस शेतीसाठी वापरण्यात येणार आहे. आपल्याला शाळेत शिकवलंय की जंगलांमुळे, झाडांमुळे पाऊस पडतो. ही झाडं आज अभयारण्य म्हणून खानापूरच्या पश्चिमेला आहेत, म्हणूनच आज दक्ष खानापूरला दक्षिणेतली चेरापुंजी म्हणतात. हा पाऊस, ह्याचं जे पाणी रेणुका सागरमध्ये जमतं त्याचा ऐंशी टक्के भाग हा ह्या पावसामुळे तयार होतो. नवलगुंद नवरतीर्थ जिथे ही पाण्याची मागणी आहे त्या भागात जे पाणी जातं हे ऐंशी टक्के पाणी ह्या पावसामुळे जातं. ह्या आता खानापूरमधली बहुसंख्य जी शेत शेतीवाडी आहे ती पावसावर अवलंबून आहे. ही जंगले जर नष्ट झाली, ही जंगलं दोन पद्धतीने नष्ट होतील. एक, धरण बांधताना, त्याचे कालवे घालताना, त्याला वीज घेऊन जाताना, त्याच्यावरती रस्ते करताना हे असंख्य झाडं झाडतोड आणि जंगलांचं तुकडे तुकडे होणार आहेत. आणि ही धरणं जेव्हा पाणी थांबवतील साधारणपणे एक हजार स्क्वेअर किलोमीटर जंगलांकडे जाण्यासाठी, तेव्हा ह्या जंगलांचा झालेला ऱ्हास ह्याचा अगदी वाईट परिणाम खानापूरच्या बेळगावच्या पावसावरती होणार आहे. हा धोका आपण समजून घेतला पाहिजे. जंगलं आहे तर पाऊस आहे, पाऊस आहे तर मनुष्य आहे, शेतकरी आहेत. जल है तो हल है. हे जर आपल्याला सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला जोरदार आवाज काढून सरकारला सांगायला लागेल की हे mhadei वळवताय तुम्ही, हे थांबवा, आमचं जंगल वाचवा, आमची नदी वाचवा, आमचा पाऊस वाचवा. ह्या नदीवरती सगळ्यांचा हक्क आहे.
ह्या तीन जूनला आपला आवाज, आमची नदी वाचवा, आमचे जंगल वाचवा, आमचे पाणी वाचवा म्हणून एक मोठा मोर्चा सरदार स्कूल ग्राउंडवरनं निघणार आहे. सकाळी दहा वाजता आपण सगळे तिथं बहुसंख्येने जमूया आणि हा मोर्चा डी सी कंपाऊंडकडे घेऊन जाऊन आपलं निवेदन आणि आपली मागणी जोरदारपणे सरकारपुढे मांडूया. आपण सगळे बहुसंख्येने ह्यात सहभागी व्हा असं मी तुम्हाला आवाहन करतो.